दर्शको नमस्कार. सिटी चॅनल प्रस्तुत मिशन धुळे लोकसभा दोन हजार चोवीस या कार्यक्रमात मी जगदीश शिंदे पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. खरं म्हणजे सर्वत्र लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत. धुळे लोकसभेसाठी देखील वीस मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे आणि ही मतदान प्रक्रिया पार पाडत असतानाच उमेदवारांच्या प्रचाराला वेग आला आहे. समर्थक कार्यकर्त्यांमध्ये घरोघरी जाऊन प्रचाराचा वेग येत असतानाच अंतर्गत अनेकदा वादाचे प्रसंगही घडत असतात. खरा म्हणजे आदर्श आचारसंहितेची प्रभावी अंमलबजावणी व्हावी ही जबाबदारी पूर्णतः प्रशासनावर येऊन ठेपली. गावागावात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सुरळीत राहावा यासाठी पोलीस प्रशासन प्रचंड सतर्क असतं आणि याच पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा पोलीस दलाचं काय नियोजन आहे, कुठल्या पद्धतीने व्यवस्थापन केलं जातं आहे हेच जाणून घेण्यासाठी आज आपल्या समवेत सन्मान्य धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रीकांतजी धिवरे साहेब आहेत. आपण त्यांचं स्वागत करूयात. सर नमस्कार.
Thank you.
खरं म्हणजे सर, आगामी लोकसभा निवडणुका या होऊ घातल्या आहेत. वीस मे रोजी धुळे जिल्ह्यात मतदान प्रक्रिया पार पडणार आहे, तर धुळे जिल्हा पोलीस दलाचं कशा पद्धतीचं नियोजन या काळात असणार आहे?
नियोजन हे विविध पातळ्यांवर चालू असतं. त्याच्यापैकी काही पातळी मी आपल्याशी मुद्दामून शेअर करतो की आचारसंहिता संहिता लागल्यानंतर संपूर्ण पोलीस डिपार्टमेंट आणि संपूर्ण रेव्हेन्यू डिपार्टमेंट हे इलेक्शन कमिशनच्या बॉडीखाली आम्ही काम करत असतो. तर त्या अनुषंगाने आपण आपलं पॅन डिप्लॉयमेंट करत असतो. आता आम्ही जे आहे ते आम्ही बाहेरून देखील मोठ्या प्रमाणात बंदोबस्त मागवलेला आहे. आमच्याकडे Central Armed Police Forces C A P F त्याला म्हणतात, असे ऑलरेडी आता पाच आमच्याकडे येणार आहेत. म्हणजे पाच कंपन्या आपल्याला बाहेरकडनं धुळ्यासाठी येणार आहेत. सगळ्यांना माहिती आहे की धुळे रेव्हेन्यू जिल्हा हा दोन पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सीमध्ये विभागला गेला आहे. तर आपल्याकडची साक्री आणि शिरपूर हे दोन ए सीज म्हणजे असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी हे तेरा तारखेला नंदुरबारमध्ये त्याचं मतदान होणार आहे. आणि उरलेले जे आपल्या तीन असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आहेत म्हणजे धुळे शहर म्हणजे धुळे, धुळे ग्रामीण आणि स सिंदखेडा, हे तीन जे आपले आहेत हे सगळे वीस तारखेला होणार आहेत. तर त्या अनुषंगाने आपण सगळ्यात प्रथम बॉर्डर मीटिंग्स घेतलेल्या आहेत. आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल की आपल्याकडे मध्य प्रदेश त्याचप्रमाणे गुजरातची बॉर्डर आहे. मोठ्या प्रमाणात तिथून इलिगली दारू येत असते, प्रोहिबिट असतो, गुटखा येत असतो, हल्ली आम्ही डोडा ओपियम देखील पकडलेला आहे. तर यांच्यावर कारवाई होण्यासाठी आम्ही गुजरातच्या पोलिसांबरोबर आणि मध्य प्रदेशांच्या पोलिसांबरोबर आम्ही जवळजवळ चार चार मीटिंग घेतलेल्या आहेत. त्या अनुषंगाने मध्य प्रदेशमध्ये जे उमरटी गाव आहे जिथे देसी कट्टे देखील मोठ्या प्रमाणात बनतात, तिथे देखील आम्ही जॉईंट ऑपरेशन करून एक रेड केलेला आहे, तिथे देखील आपण एकाला अटक करून आणलेला आहे. दुसरा एक आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की तो म्हणजे मागील दोन हजार चौदामध्ये आणि दोन हजार एकोणीसमधील जे काही इलेक्शनच्या वेळेला गुन्हे घडले असतील त्या गुन्ह्यांचं लीगल कन्क्लुजनपर्यंत त्यांना नेणं. मग आम्ही ते देखील आमच्याकडे तपासावरील जेवढे होते ते सगळे चार्जशीट झालेले आहेत, त्याच्यामध्ये काही काही ठिकाणी कन्व्हिक्शन देखील आलेले आहेत आणि आम्ही माननीय कोर्टाला देखील विनंती केलेली आहे की ते गुन्हे लवकरात लवकर निकाली काढण्यात यावे. इलेक्शनच्या दिवशी देखील आपण विविध ठिकाणी पेट्रोलिंग ठेवलेले आहे, म्हणजे सेक्टर्स पाडण्यात आलेले आहेत. रेव्हेन्यू सेक्टर्स देखील वेगळे आहेत आणि पोलीस सेक्टर्स देखील वेगळे आहेत. आपल्याकडे जेवढे पोलीस स्टेशन आहेत त्यांना सेक्टर्स पाडून देखील आपण मोठ्या प्रमाणात पेट्रोलिंग अशी ठेवलेली आहे. त्याच अनुषंगाने पोलीस स्टेशनचं देखील वेगळं पेट्रोलिंग राहणार आहे. बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे शिरपूर आणि साक्री भागामध्ये, निजामपूर भागामध्ये वायरलेस कम्युनिकेशन नाही, तर दोन महिन्यापूर्वीच मोठ्या प्रमाणामध्ये आपण साहित्य खरेदी करून ते जे शॅडोज एरिया आहे त्या शॅडो एरियामध्ये आपण वायरलेस नेटवर्क आपण एस्टॅब्लिश केलेलं आहे की जेणेकरून इलेक्शनच्या दिवशी कोणतंही अडचण येणार नाही. याचप्रमाणे तुम्हाला एक मुद्दामून तुमच्या दर्शकांसाठी मी सांगू इच्छितो की एक एस एस टी नावाचा एक प्रकार आहे आणि एक फ्लाईंग स्क्वॉड आहे. स्टॅटिक सर्वेलन्स टीम्स हे नोटिफिकेशन सुरू झाल्यानंतर आपण कार्यान्वित करतो आणि फ्लाईंग स्क्वॉड जे असतात ते आचारसंहिता लागल्यानंतर आपण कार्यान्वित करत असतो. ते दो दोन्ही देखील आपण संपूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये कार्यान्वित केलेले आहे आणि त्यांचं मूळतः काम आहे मॉडेल कोड ऑफ कंडक्ट कुठेही व्हायोलेट होत असेल तर पटकन जाणं, एस एस टीचं चेकिंगचं काम आहे, वाहनं चेक करतात, तिथून काही जर काही एखादी गोष्ट मिळाली किंवा एखादं फुकट वाटण्यासाठी कुठल्या एखाद्या उमेदवाराने काही आणलं असेल तर त्या अनुषंगानं हे एस एस टी कारवाया करतात.
सर, त्या पार्श्वभूमीवर नाकाबंदी करणे, ठिकठिकाणी चेक पॉईंट्स आपण उभारले जातात, त्या पद्धतीचं काही नियोजन आचारसंहिता का?
याच्यामध्ये गेल्या तीन महिन्यापासूनच याचं प्लॅनिंग चालू असतं. त्याच्यामुळे आपण सडन नाकाबंदी, सडन ऑपरेशन ऑल आउट आपण नेहमीच करत असतो. तुम्हाला माहिती असेल की मागच्या दहा दिवसापूर्वी आपण जे ऑपरेशन ऑल आउट केलं त्याच्यामध्ये दोन पिस्टल्स आपल्याला मिळालेले आहेत आणि तब्बल सात तलवारी आपल्याला मिळालेल्या आहेत आणि आपण मोठ्या प्रमाणामध्ये तिथे वॉन्टेड अक्युज्ड पण पकडलेले आहेत. त्याच्यामुळे आत्तापर्यंत आपल्याला चार पिस्टल्स आणि जवळजवळ तेरा तलवारी आपण पकडलेले आहेत आजपर्यंत. ते पण आचारसंहिता लागल्यानंतरच्या फिगर मी सांगतोय, त्याच्या अगोदरच्या नाही. त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात कारवाई पोलिसांनी केलेली आहे. याच्यामध्ये अजून एक मोठा भाग आहे तो म्हणजे प्रतिबंधात्मक कारवाई. प्रतिबंधात्मक कारवाईमध्ये सी आर पी सी एकशे सात असेल, एकशे दहा असेल किंवा आपण एक मोकाचा गुन्हा होता तो देखील आपण मुद्दामून लगेच चार्जशीट केलेला आहे. आपल्याकडे एक एम पी डी ए नावाचा कायदा आहे ज्याच्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एक वर्षापर्यंत एखाद्या गुन्हेगाराला स्थानबद्ध स्थानबद्ध करण्याचे अधिकार आहेत. तर दोन हजार सतरापासून एकही उमे गुन्हेगाराला एम पी डी अंतर्गत कारवाई झाली नव्हती. आपण मागच्या आठवड्यामध्ये एका गुन्हेगाराला तशी कारवाई करून आपण त्याला नाशिक जेलमध्ये देखील स्थानबद्ध आता केलेलं आहे. आणि अशाच पाच कारवाई आता माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे पेंडिंग आहेत, ते देखील लवकरात लवकर आपण हे काढू. त्याचप्रमाणे आपण हद्दपारी देखील मोठ्या प्रमाणात केलेली आहे. आपण संबंधित गुन्हेगारांकडनं बॉन्ड्स लिहून घेण्याची देखील एक प्रक्रिया असते, ते देखील मोठ्या प्रमाणात आपण केलेलं आहे.
सर, खरं म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिशन मोडवर एक काम कामकाज होत असतं आणि आपण पूर्णपणे त्यात व्यस्त होत असतो. संपूर्ण पोलीस दल असेल, प्रशासन असेल, याचा परिणाम आपल्या इतर कामकाजावर कशा पद्धतीने होतो आणि ते मॅनेज कशा पद्धतीने आपण करू?
याच्यामध्ये प्रायोरिटीचा विषय आहे. सध्या सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपली जी डेमोक्रेसी आहे तिच्यासाठी जे इलेक्शन्स आहेत ते सगळ्यात मोठी आपली प्रायोरिटी आहे. त्यांना सगळ्यात आम्ही पहिलं वेटेज दिलेलं आहे आणि त्या अनुषंगानंच आपण कामं करत आहोत. परंतु या अनुषंगाने जेव्हा इलेक्शन कमिशनच्या अंतर्गत आम्ही काम करतो तर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेणं, कोम्बिंग ऑपरेशन करणं, गुन्हेगारांना अटक करणं, नॉन बेलेबल वॉरंट असेल तर ते सर्व झाले पाहिजेत, सीजर्स असतील, पिस्तल असतील, हे पोलिसांचा भागच आहे. त्याच्यामुळे असा कोणत्याही कामकाजावर जर परिणाम होतो अशातला भाग नाही.
बरं सर, पोलीस दलात आपल्या धुळे जिल्हा पोलीस दलात संख्या जी आहे कर्मचाऱ्यांची, अधिकाऱ्यांची, हिचा हिच्यावरच्या मर्यादा, संख्या कमी असणं याचा काही ताण आहे आपल्याकडे डिपार्टमेंटला?
हा ताण सदैव असतोच. म्हणजे कोणतंही खातं असं नसतं की त्याच्याकडे भरपूर मॅनपॉवर आहे, तसं आपल्याकडे देखील काही ठराविक वेकन्सीज आहेत आणि त्याप्रमाणे आपण माननीय पोलीस महासंचालक कार्यालयाकडे विनंती करत असतो की आम्हाला ह्या तारखेला इलेक्शन्स आहेत, आम्हाला एवढं मॅनपॉवरची आवश्यकता आहे आणि त्याचं शंभर टक्के आपल्याला मॅनपॉवर मिळतं. कारण आपले इलेक्शनचे पाच फेजमध्ये आहेत, त्याच्यामुळे एका फेजमध्ये असले असतील तर हा प्रश्न निर्माण झाला असता. पाच फेजमध्ये आपलं शेवटची फेज आहे, त्याच्यामुळे आपल्याला मॅनपॉवरची काही अडचण नाही, मॅनपॉवर आपल्याला शंभर टक्के मिळत आहे.
खरं म्हणजे सर, आपण प्रशासनाच्या माध्यमातून वोटकर धुळेकर महारॅली आजही झाली आणि सर्व डिपार्टमेंट मतदानाची टक्केवारी वाढावी म्हणून प्रयत्न करतायत, आपल्यासह सर्वच डिपार्टमेंट, आणि मतदार दूत म्हणून प्रत्येक मतदाराने कामकाज करावं असं आवाहन सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी केलं आहे. ते आपल्या डिपार्टमेंटच्या माध्यमातूनही होतं आहे. त्याचप्रमाणे कायदा सुव्यवस्थेचा संपूर्ण या कामकाजात का कार्यकाळात प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आपण काय सर्वसामान्य धुळेकरांना काय आवाहन करतो?
याच्यामध्ये आजच तुम्ही पाहिलं असेल की आज सर्व प्रशासनांना एक मतदार जागृती रॅली काढण्यात आली होती. गरुड मैदानावर नंतर एक पथनाट्य होतं, जेणेकरून जास्तीत जास्त मतदानामध्ये सहभाग नोंदवला जाणार आणि मतदान टक्केवारी जास्त वाढवण्यात यावी. त्यासाठी एक ट्वेल्व डी नावाचा फॉर्म आहे, तो देखील सर्व आमच्या अंमलदारांकडनं आम्ही भरून घेतलेला आहे की जेणेकरून त्यांना त्यांच्या मतदानाच्या हक्कापासून वंचित ठेवता येणार नाही. त्याच्यामुळे आपण विविध पातळीवर असं कामं करत आहोत की जेणेकरून मतदार टक्का वाढला जाईल. आणि या माध्यमातून मी पुन्हा एकदा सगळ्यांना अशी विनंती करतो किंवा सूचना देतो की निर्भीडप्रमाणे आपण सर्वांनी बाहेर पडावं आणि धुळेकरांनी जास्तीत जास्त मतदानाचा आपला जो हक्क आहे तो बजवावा.
सर, खरं म्हणजे गैरप्रकार कुठले होऊ नये या संपूर्ण कार्यकाळात, त्याचप्रमाणे संवेदनशील मतदान केंद्रांचा पण प्रश्न आहे, या पार्श्वभूमीवर आपण काय आवाहन करतो?
याच्यामध्ये मतदाना इलेक्शन कमिशनच्या नुसार त्याला क्रिटिकल आणि व्हल्नरेबल बूथ असं नाव आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये व्हल्नरेबल बूथ असे कोणतेही नाहीत. जे काही X Y Z critical booth आहेत तर त्याच्यासाठी आपण सी ए पी एफ आणि योग्य वेबकास्टिंग असेल किंवा हे इतर उपाययोजना असतील, मायक्रो ऑब्झर्वर असतील, हे देखील रेव्हेन्यू जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत क करण्यात येतात आणि तिथे आपण मोठ्या प्रमाणात पेट्रोलिंग ठेवत आहोत आणि अशी कोणतीही मोठी घटना आपल्याकडे अशी घडलेली नाही आणि आपण ती घडू पण देणार नाही.
खरं तर वीस मे रोजी होणाऱ्या मतदान प्रक्रियेत मतदारांनी, धुळेकरांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं हेच आवाहन करत असताना कुठलाही अनुचित प्रकार, गैरप्रकार घडत असेल तर सजग नागरिक म्हणून आपण प्रत्येकानं सोशल पोलिसिंगची भूमिका घेत पोलीस प्रशासन असेल, स्थानिक प्रशासन असेल यांच्याशी संवाद साधणे, यांना संपर्क करणे, अलर्ट करणे हे आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. याची देखील संपूर्ण निर्भीड राष्ट्र घडवताना, राष्ट्राचं प्रामाणिक कर्तव्य भावना बाळगताना ही जाणीव प्रत्येकाने आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. आगामी काळातही लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिशन धुळे लोकसभा कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सन्मान्य पोलीस अधीक्षक असतील, प्रशासनातील अधिकारी असतील यांच्याशी आगामी काळातही संवाद साधणार आहोत. तुर्तास इथेच थांबूयात. धन्यवाद.